मिरजेत माजी सैनिक वसाहत सह्याद्रीनगर विद्यानगर मधल्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी महापालिकेच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण महापालिकेच्या प्रभाग दोन अंतर्गत येत असलेला माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी अस्वले कॉलनी ते विद्यानगर सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी महापालिकेच्या मिरज इथल्या कार्यालयासमोर दिगंबर जाधव आणि सागर वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली भागातल्या नागरिकांनी महापालिकेसमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं माजी सैनिक वसाहत सह्याद्रीनगर अस्वले कॉलनी विद्यानगर या भागातल्या मुख्य रस्ते गेल्या अनेक वर्षांपासून झालेले नाहीत रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे रस्त्यावर कायम धुळीचं साम्राज्य आहे रस्ते, रस्ते अस्तित्वहीन झालेले आहेत त्यामुळे भागातल्या नागरिकांना लहान मुलांना वृद्धांना महिलांना याचा त्रास सहन करावा लागतोय मिरज शहरातल्या बहुतांशी वर्ग रोजगारासाठी मिरज औद्योगिक वसाहतीत जात असतो याच रस्त्यांचा यावेळी तो वापर करत असतो त्यामुळे त्यांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय हे रस्ते तातडीनं दुरुस्त करण्यात यावेत यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण यावेळी करण्यात आलं लाक्षणिक उपोषणाला आमदार इद्रिस नायकवडी यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन भनखंडे माजी नगरसेविका अनिता भनखंडे उपस्थित होते महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी या, या रस्त्यांची महापालिकेमार्फत पाहणी करण्यात आली असून कामाचं अंदाजपत्रक तयार करण्यात आले येत्या अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकात पंच्याण्णव लाखापर्यंत तरतूद करण्यात येणार असून त्यानंतर कामं लगेच सुरू करण्यात येणार असल्याचं लेखी आश्वासन दिलं त्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपलं लाक्षणिक उपोषण मागं घेतलं रस्त्यावर धुळी साफराचे प्रचंड होतो त्यामुळे आम्ही मागच्या महिन्यामध्ये येत आयुक्तांना निवेदन उपायुक्तांना निवेदन दिलं होतं की बाबा तात्काळ याच्यावर काहीतरी कारवाई करू रस्ता नाही येणारा बजेटमध्ये पकडा पण त्यांच्यावर कुठलीही तशी काय कार्यवाही दिसली नाही त्यामुळे आम्ही आज मी सागर वनखंडे तसेच सगळे भागातील नागरिक व आमचे सर्व मित्र या ठिकाणी उपोषणला आज लक्ष्मी उपोषणला बसलो होतो या ठिकाणी मिरजेचे आमदार आदरणीय विजभाई नायकुडे यांनी आम्हाला पाठिंबा दिला तसेच काँग्रेस प्रदेश आद दे उपाध्यक्ष माननीय मोहन सर यांनी आम्हाला पाठिंबा दिला भागातील नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला किमान दीडशे नागरिकांनी या ठिकाणी सह्या केलेल्या आहेत जे प्रकार चालू असताना आज उपोषणा बसलेला असताना महापालिकेचे दोन नंबरमध्ये शाखा अभियंता नगर अभियंता व त्या ठिकाणी असलेले आमचे आणि मुल्ला सहयुक्त यांनी आयुक्तांशी व लेखा अधिकारी यांच्याशी चर्चा करून आम्हाला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की येणाऱ्या बजेटमध्ये शे बाय नेम तो रस्ता आम्ही मंजूर करतो म्हणून दिलेला आहे त्यामुळे आम्ही आमचं आमचं आंदोलन हे स्थगित करत आहोत वॉर्ड क्रमांक दोन येथील माजी सैनिक वसाहत विद्यानगर अस्वले कॉलनी आणि सावळी शासकीय क्वार्टर्स इकडून एम आय डी सीकडे जाणारा मुख्य रस्ता या रस्त्याच्या मागणीसाठी रस्ता व्हावा यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषणासाठी मी माझे सहकारी मान्य दिगंबर जाधव व भागातील नागरिक आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत इथं बसलो होतो आणि या उपोषणाची आमचे नेते मार्गदर्शक मान्य म्हणून उनकंडे सर मिरजेचे आपले आमदार गरीश भया नायतोडी तसेच समीदा कदम या सर्व नेतेमंडळींनी या सदर आंदोलनाची दखल घेऊन तसेच महानगरपालिका प्रशासन सहायक आयुक्त मुलासाहेब असतील शाखाभियंत असतील व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची एस्टिमेट करून आम्हाला आता तात्कालीन दाखवलं आयुक्ताशी लेखाभियुक्तांशी चर्चा करून येणाऱ्या बजेटमध्ये जशी आमची मागणी होती जशी आमच्या सर्व नागरिकांची मागणी होती की येणाऱ्या बजेटमध्ये हा रस्ता पकडण्यात यावा तर तसे आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी मुलासाहेबांनी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिलं आहे त्यामुळं व आम्हाला शासनातर्फे विनंती करण्यात आली की आज आजचा आंदोलन तुम्ही थांबवावं तर या त्यांच्या तत्काळ त्यांनी केल्या या ॲक्शनमुळं आम्ही व आमच्या सरकारने आत्ताचं हे आंदोलन थांबवायचा निर्णय घेतो आहे पण आम्ही हा रस्ता होऊपर्यंत आम्ही शांत बसणार नाही ते पण या निमित्तानं मी सांगू इच्छितो व खरोखर या नागरिकांना या त्रासातून प्रशासनानं व सर्वांनी मुक्त करावं अशी आमची प्रामाणिक मागणी आहे ही मंजूर व्हावी हे आम्ही ही कळकळीची विनंती करतो आणि सांगतो